लोकं किती सहज बोलून जातात ना, काय ते मी पुढे सांगते, पण त्याआधी सकाळी सकाळी पटपट कामं आवरली आणि मीही तयार झाले. तर आज आम्हाला जायचं होतं युनिटमध्ये. तर युनिटमध्ये आज वेलफेअर पार्टी होती, त्यासाठी आम्हा सर्वांना बोलवलेलं होतं आणि लाडूही छान अशी तयार झाली होती. तर आम्ही तिथे जाऊन पोहोचलो आणि खूप दिवसानंतर इशूची आणि आमची भेट झाली होती. आमची छान अशी वेलफेअर पार्टी झाली. त्यानंतर सर्वांसाठी ब्रेकफास्ट होता. तर ब्रेकफास्टमध्ये समोसे, जिलेबी असे काही मेन्यू होता. त्यानंतर आमच्या सर्वांच्या गप्पा झाल्या आणि आपापल्या घरी निघालो. त्यानंतर घरी आले आणि छान असं लाडूला झोपी लावलं आणि ती झोपली की माझ्यासाठी तेवढाच एक तास थोडासा माझ्यासाठी गोल्डन टाईम असतो, कारण मला तेवढ्याच वेळा स्वतःसाठी काहीतरी वेळ देता येतो. म्हणजे नवीन काहीतरी एक्सप्लोअर करायला भेटतं, नवीन काहीतरी शिकायला भेटतं तेवढ्या वेळामध्ये, कारण ती जागी असली की मग नंतर फोन वगैरे काही पाहता येत नाही. आणि बरेच लोक मला असं पण म्हणतात, माझेच रिलेटिव्ह आहेत, म्हणजे कुणी जरी फोन केला तर सहज बोलून जातात, तुला तरी काय काम आहे, तुम्ही ते दोघे तिघेच तर आहेत. पण तसं नसतंय, दोघं असू, तिघे असू किंवा सिंगल असू, आपापले काम आपल्याला करावंच लागतात.
बोलणं सोपं असतं पण करणं अवघड असतं. लोक फक्त बोलायला येतात, करायला येत नाही. तर चला, आपल्याला जेवढा काही वेळ मिळतो त्या वेळेमध्ये आपण नवीन काहीतरी शिकलं पाहिजे आणि नवीन काहीतरी एक्सप्लोअर केलं पाहिजे. आणि मलाही दुपारचा असा थोडासा वेळ भेटला की मी नवीन काहीतरी क्रिएटिव्ह करत असते आणि मी आज हे तोरण बनवलं होतं.
इव्हिनिंगच्या वेळेला लाडूला खाली घेऊन गेले खेळायला, तर तिचं मस्त फुटबॉल खेळायचं काम चालू होतं. त्यानंतर घरी आली, फ्रेश झाली आणि मस्त असं दूध वगैरे घेतलं आणि पुन्हा तिची दुसरी ॲक्टिव्हिटी सुरू झाली, तर म्हणजे डान्स. तिचा मोस्ट फेवरेट म्हणजे कोणती ॲक्टिव्हिटी असेल तर तो डान्स आहे आणि तिला डान्स करायला खूप जास्त आवडतं. त्यानंतर थोडीशी सर्दी झाली होती, तर म्हटलं चला वाफ देऊन घेऊया, कारण ती औषध वगैरे घेत नाही, त्यामुळे मग जास्त झाली की मग नाक वगैरे पूर्ण असं बंद होतं तिचं. त्यामुळे तिने छान अशी तिच्या हातानेच वाफ घेतली. चला तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.